स्टार प्रवाह वाहिनीवर या महिन्यात एक नवा कोरा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या शोचं नाव आहे शिटी वाजली रे. या शोमध्ये सेलिब्रिटींना विविध पदार्थ बनवण्याचा टास्क देण्यात येणार आहे. पण दररोज टीव्हीवर सर्वांचं भरभरून मनोरंजन करणारे हे कलाकार किचनमध्ये कसं काम करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने शिटी वाजली रे या कार्यक्रमाचा पहिला प्रोमो काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित करण्यात आला होता. यामध्ये निकिता तांबोळी, आशिष पाटील, विजय पाटकर, प्रियदर्शन जाधव, माधुरी पवार, संकेत पाठक या कलाकारांची झलक पाहायला मिळाली होती. यांच्या जोडीला या शोमध्ये आणखी कोणाची एंट्री होणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर या शोचा नवीन प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आला आहे. कलाकारांचे कलाकौशल्य आपण मालिका, नाटक आणि सिनेमांमधून पाहतच आलो आहोत, पण त्यांचे आजवरचे न पाहिलेले पाककौशल्य शिटी वाजली रे या कार्यक्रमाच्या मंचामधून पहिल्यांदाच महाराष्ट्रासमोर येणार आहे. शिटी वाजली रे या कार्यक्रमात आई कुठे काय करते फेम संजना म्हणजेच रुपाली भोसले, पप्पी दे पारुला फेम स्मिता गोंदकर, नृत्यांगना गौतमी पाटील, पुष्कर श्रोत्री, छोटा पुढारी घनश्याम दरवडे यांची एंट्री झाली आहे. तर लोकप्रिय अभिनेता अमेय वाघ या कार्यक्रमाचं होस्टिंग करणार असून पूर्ण ब्रह्मा या मराठी रेस्टॉरंटच्या संचालिका जयंती कठाळे सेलिब्रिटी शेफची भूमिका पार पाडतील. हे सगळे लोकप्रिय सेलिब्रिटी कुकिंग शोमध्ये एकत्र झळकणार असल्याचं पाहून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. या दरम्यान शिटी वाजली रे हा कार्यक्रम येत्या सव्वीस एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा शो शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रसारित केला जाणार आहे. तर शिटी वाजली रे हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.